दोषाचा विचार झाला की भाग्याचा विचार नाही. माणसाच्या प्रारब्धामध्ये सर्व अनुकूल आलं आणि एक प्रतिकूल आलं, आणि जर त्या प्रतिकूलाकडे माणसाची बुद्धी गेली तर असलेल्या अनुकूलाचा विचार होत नाही. एक दोष जर दिसला तर त्याला भाग्य म्हणत नाही. मी सामान्याचं बोलत नाही. दशरथ राजाला भाग्य कमी होतं काय हो? अयोध्येसारखी नगरी, सुमंतासारखा प्रधान, कौशल्यासारखी पत्नी, एक नाही दोन नाही आठशे बायका, एवढ्या बायका केल्या पण तरी पोरग नाही हो. वसिष्ठाकडे मागा भीक, काहीतरी करा, यज्ञ करा, पुत्र कामेष्टी करा, भाग्य आहे. पण एक दोष असला तर मग नको वाटतं. संपत्ती भरपूर आहे पण शरीरात व्यंग आहे. माणूस म्हणतो काय करायची एवढी संपत्ती, पायाने मला धड चालता येत नाही, संपत्ती घेऊन करू काय, पाय आणू विकत बाहेरून? नाही. एक दोष असला तर मनुष्य भाग्याचं चिंतन करत नाही. ज्ञानोबारायांनी इथं दोषही शब्द वापरला आणि स्वभाग्य असाही शब्द वापरला. ऐका.